परिस्थिती फक्त अटॅक करण्याची सायबर अटॅक करे सायबर अटॅक ते दोन ठिकाणी करू शकतो हो। एक म्हणजे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्सचे जेवढे असेट्स आहेत त्यांच्यावरती दुसरं आणि इंडिव्हिज्युअल वरती तर इंडिव्हिज्युअल वरती अटॅक करण्याचं कारण असं आहे की बरेचसे गव्हर्मेंट असेट्स जे आहेत ते कॉम्प्रोमाइज होण्यासाठी वीकेस्ट लिंक इज द ह्युमन मग ह्युमनच्या थ्रू याच्यामध्ये ॲक्सेस गेन करणे मग याची सुरुवात त्यांनी केलेली आहे द डान्स ऑफ हिलरी या नावाचं एक असं एक मॅलिशियस व्हिडिओ तुम्हाला पाठवण्यात येतो व्हिडिओ ओपन केल्यानंतर तुमचा फोन पूर्णपणे कॉम्प्रोमाइज होतो तुमच्या फोनमधला डेटा किंवा महत्त्वाचे सगळे बँकिंग डिटेल्स वगैरे हो हे सगळीकडे जातात आणि दुसरी गोष्ट जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे जेवढे पॉवर ग्रीड आहेत त्यानंतर आपले सिग्नल सिस्टीम्स आहे त्यानंतर वॉटर सप्लाय ह्या सगळ्या आस्थापनांवरती येणाऱ्या काळामध्ये सायबर हल्ला होण्याचे खूप चान्सेस आहेत तर याच्यापासून वाचण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी एक करावं की अननोन सोर्सकडून येणारी कोणतीही लिंक कोणतंही अप्लिकेशन किंवा कोणताही व्हिडिओ हा ओपन करू नये त्यानंतर कोणते आणि दुसरं आणखी एक पाकिस्तान म्हणजे इनिशिएट करण्याच्या याच्यात आहे ते म्हणजे जे आपला सोशल वॉ सोशल मीडिया वॉरफेअर म्हणजे ज्याच्या थ्रू अफवांचा प्रसार करणे दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणे ह्या अशा सगळ्या गोष्टी तो सोशल मीडियाच्या थ्रू करण्याचा प्रयत्न होता त्यामुळे अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नका अधिकृत मीडियाच्या वेबसाईट्स किंवा त्यांच्या हँडल्स आणि लिंक याच्यावरून येणाऱ्या बातम्यांवरतीच विश्वास ठेवा किंवा करणं येणाऱ्या याच्यावरती विश्वास ठेवा